ऑर्गॅझम हा शारीरिक आणि मानसिक दृष्टिकोनातून एक सुखद असा चरम अनुभव असतो. जेव्हा शरीराची लैंगिक उत्तेजना तीव्रतेने वाढते, जेव्हा ती शारीरिक मानसिक साधनांच्या शिखरावर पोहोचते आणि ती स्थिती जी असते त्याला ऑर्गॅझम म्हणून ओळखलं जातं. या अनुभवाचे शारीरिक आणि मानसिक फायदे असतात आणि तो एक प्रकारे शारीरिक आनंदाचा अंतिम टप्पा सुद्धा तुम्ही म्हणू शकता, असं ओपिनियन आहे आपला Dr.Umesh Mundada यांचं. Dr.Umesh Mundada यांचं आशाकिरण सेक्स क्लिनिक 1985 पासून आपल्या सेवेत असून ॲज अ क्लिनिकल Sexologist म्हणून 40 वर्षांपासून ते आपल्याला मार्गदर्शन करतात. महाराष्ट्रामध्ये मुंबई, नाशिक, पुणे, कोल्हापूर, नगर या सगळ्या शहरांमध्ये त्यांचे क्लिनिक असून छत्रपती संभाजीनगरमध्ये त्यांची मुख्य शाखा आहे. आता परत तोच मुद्दा, ऑर्गॅझम म्हणजे नेमकं काय? ऑर्गॅझम हा लैंगिक उत्तेजनाच्या नंतरचा तीव्र शारीरिक अनुभव आहे, ज्यात शारीरिक सुसंगत संकुचन आणि आनंददायी भावना तयार होतात. याचे शारीरिक लक्षणे खालीलप्रमाणे असू शकतात. श्वासाची गती वाढणे, हृदयाची गती वाढणे, पेल्विस भागामध्ये म्हणजे पोटाचा जो खालचा भाग असतो तो संकुचन पावणे, मांसपेशी ताणल्या जाणे, शरीरावर किंवा तोंडाभोवती द्रव्य किंवा स्त्राव होणे, स्त्रियांमध्ये योनीद्वारे स्त्राव होणे म्हणजेच व्हाईट डिस्चार्ज होणे. ऑर्गॅझम महत्वाचा असतो का? शारीरिक आरोग्य, मांसपेशीचा आराम. ऑर्गॅझम मांसपेशींच्या संकुचनामुळे शरीराच्या विविध भागांमध्ये आराम आणतो, यामुळे शारीरिक तणाव कमी होतो. हृदयाचं आरोग्य देखील चांगलं राहतं. ऑर्गॅझम दरम्यान हृदयाची जी गती असते ती रक्त परिसंचरण सुधारते, ज्यामुळे हृदयाचे आरोग्य चांगले राहते. PDR आणि आनंददायक हार्मोन्स. ऑर्गॅझममुळे शरीरातील एंडोर्फिन, ऑक्सिटोसिन आणि डोपामिन सारखे आनंददायक हार्मोन्स रिलीज होतात, ज्यामुळे मानसिक आणि शारीरिक आनंदाची भावना वाढते. आता मानसिक स्वास्थ्य, तणाव कमी होतो. ऑर्गॅझममुळे शरीरातील तणाव कमी होऊन मानसिक स्थिती सुधारण्यास मदत होते आणि शरीराला आनंद देऊन शांती सुद्धा मिळते. चिंता कमी होते, यासोबतच उदासीनता कमी होण्यास मदत होते. शारीरिक संबंधांच्या दरम्यान ऑर्गॅझमचा अनुभव आत्मविश्वास आणि आनंद निर्माण करू शकतो, ज्यामुळे एकाच जोडप्यात भावना आणि जवळीकता निर्माण होते. यामुळे चिंता आणि उदासीनता कमी होण्यास मदत मिळते. आत्मविश्वास वाढतो. शारीरिक संबंधांच्या दरम्यान ऑर्गॅझमचा अनुभव आत्मविश्वास आणि आनंद निर्माण करू शकतो, ज्यामुळे एकाच जोडप्यात भावना आणि जवळीकता वाढू शकते.
शारीरिक संबंध आणि जोडप्यात जवळीकता वाढते, भावनिक जवळीकता वाढते. जोडीदारासोबत ऑर्गॅझमचा अनुभव सामायिक करणे एक प्रकारची भावनिक जवळीकता निर्माण करते. संपूर्ण लैंगिक अनुभव संभोगाच्या दरम्यान ऑर्गॅझम अत्यंत महत्त्वपूर्ण असू शकतो, कारण ते लैंगिक सुखाच्या आणि संतुष्टतेच्या पूर्णपणे मार्गदर्शन करतात. प्रजनन क्षमता, गर्भधारणेला मदत करते. पुरुषांमध्ये ऑर्गॅझम दरम्यान वीर्य सोडले जाते, ज्यामुळे गर्भधारणेची शक्यता असते. काही स्त्रियांमध्ये ऑर्गॅझम गर्भधारणेला मदत करू शकतो, कारण यामुळे योनी आणि गर्भाशयाचा प्रवेश मार्ग अधिक सुलभ होतो. ऑर्गॅझमचा न होणारा अनुभव. काही महिलांना ऑर्गॅझमचा न होणारा अनुभव. काही लोकांना, विशेषतः महिलांना ऑर्गॅझम अनुभवण्यात अडचणी येतात. याला ॲन ऑर्गॅझमिया किंवा ऑर्गॅझमचा अभाव म्हटलं जातं. हे मानसिक, शारीरिक किंवा इतर अनेक कारणांमुळे होऊ शकतं. यावर उपचार घेण्यासाठी आवश्यक असतं ते म्हणजे डॉक्टरांकडे जाणं, थेरपिस्टकडे जाणं आणि त्यांचं योग्य मार्गदर्शन घेणं. निष्कर्ष काढायचा झाला तर ऑर्गॅझम हे शारीरिक आणि मानसिक दृष्टिकोनातून एक अत्यंत महत्त्वाचा अनुभव असतो. तो शारीरिक, मानसिक आणि भावनिक दृष्टिकोनातून आनंद, तणाव कमी करणे आणि संपूर्ण आरोग्यासाठी फायदेशीर असतो. तसेच जोडीदारासोबत जवळीकता, विश्वास वाढवण्यासाठी ऑर्गॅझमचा अनुभव महत्त्वपूर्ण ठरू शकतो. या बाबतीतची ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही डॉक्टरांशी संपर्क साधू शकता, त्यांच्या क्लिनिकला व्हिजिट करू शकता. या व्यतिरिक्त आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमचे काही प्रश्न असतील तर आमच्यापर्यंत पोहोचवा, आम्ही नक्की त्या प्रश्नांची उत्तरं देऊ. एका नवीन मुद्द्यासोबत भेटणारच आहोत, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.